दादा नाश्त्याला उपमा खाता, तो पण असा थोडासा असट एकदम, आणि अगदी म्हणजे दोन चमचे रवा वापरून करायचा. आणि तो डेली हेच खातात ते, त्यांच्या घरची सवय आहे त्यांना. त्यांना मी म्हणते बदलून बदलून, पण त्यांना सवय झाली आता. तर हा त्यांच्यासाठी बनवला आहे नाश्ता उपमा.
मी सांगितलं एका भागामध्ये त्रि म्हणजे सद्गुण ज्यांचं, तीन गुणाच्या पली अतीत ज्यांचं जीवन आहे, तीन गुणाच्या अतीत ज्यांचं जीवन आहे त्यांना.
लावायचा आहे. प्रशांतजी प्रवचन बघताय, प्रवचन टॉकीज, ही टॉकीजवर. हे बघा किती हॅपीली प्रवचन बघ. दादांची आंघोळ वगैरे झाली आहे मस्त, आणि ते असे बाल्कनीमध्ये खिडक्या खुर्चीवर बसून खाली जे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे ना ते बघत असता. नारायणा श्रीधरा लीला विग्रही सूत्रधार राहुणी आचरा, ज्ञाते भाव सरसद विसरो जीवतो दुसरा, अर्पितसे सुमणांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्रा सुरसुरप्री प्रार्थित तुझ्या पदा, ओंकार स्वरूपा तू वेद जाणूनी दुःखी न आम्हा कदा, भावे जा भजता पिवणी पळती दैन्यादी सर्वापदा, गायत्रे सुमने नमी कृपा आम्हावरी सर्वदा. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराजयोगिरा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त. Hello everyone, good morning all. Super mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज एकादशी आहे, तर गीता जयंती पण आहे, तर तुम्हाला सर्वांना एकादशीच्या आणि गीता जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या पायांचं दुखणं, माझं स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम बराच वाढला, म्हणजे खूप पाय दुखत आहे. तर मग मी आजपासून हाऊस हेल्परला भांडी देखील घासायला लावणार आहे. ती तशीच ठेवली, कारण प्रशांतजी खूप ओरडत होते मला. ते तर बोलले सगळ्या कामासाठी बाई लावून घे, स्वयंपाक वगैरे, पण एवढं काही नाही आहे. आणि त्याच्यामुळे मग मी आज काही योगाला वगैरे गेली नाही आहे. असंही एक महिना झाला मला लावून, म्हणजे एक महिन्याचे दोन हजार भरले होते. तर आपल्याला नाही का वाईट वाटतं, बापरे मी पैसे भरले. लास्ट अकरा तारखेलाच मी योगा जॉईन केला होता. तर ठीक आहे, माझा महिनाही कंप्लीट झाला. आता डॉक्टरकडे जाऊन एकदा डॉक्टरांचं ओपिनियन घेईल. प्रशांतजींचं म्हणणं आहे एम आर आय करू, असं करू तसं करू, बघू आता. तर आता मी आईचा उपवास आहे, तर आईसाठी राजगिऱ्याचा शिरा बनवते. आणि ही लाइटिंग किचनचा व्हिडिओ केला तेव्हा मी लावली होती, पहिले नव्हती हां, पण मग किचनचा व्हिडिओ केला तेव्हा लावली होती, पण ती छान दिसते म्हणून मी लावून दिली आहे. तर तुम्ही पण सांगा छान वाटतंय का असं.
गाईंना आज मी सकाळी लवकर आवरलं गेलं, कारण योगाला वगैरे गेली नाही, तर गाईंना सकाळी पोळ्या घेऊन आली. तर काही ताईंचं म्हणणं असं, एकादशीच्या दिवशी गाईंना पोळ्या नको देऊ बा, केळी दे. परंतु आता हे बघा, गवत तर त्यांना दिलंच जातं खायला, मग गवत तरी <laughs> आणि गवत तरी कुठे उपवासाला चालतं. तुम्ही चांगल्याच हेतूने सांगत असाल, पण मग गाईंना गवत हे सगळंच खायला दिलं जातं. त्याच्यामुळे मी पोळ्या घेऊन आले. चारही गाईंना चार पोळ्या खाऊ घातल्या गेल्या. अजून मी सकाळचं काहीच घेतलेलं नाही, पाणी वगैरे पिलं आहे. आता पुष्कळ पावणे बारा बारा वाजत आले. हे बघा मस्तपैकी गाई बसल्या आणि ह्या गाई सांभाळणाऱ्यांची मला मोठी कमाल वाटते. जे पण लोक गायींसाठी येथे काहीतरी पूजा चालू आहे ह्या बायकांची. बघा छान मस्त रंगबिरंगी येलो येलो रेड अशा साड्या घातल्या त्यांनी आणि त्यांच्याकडे कलश आहे थोडेसे. एका ताईंनी चुन्नी वगैरे घेतली, मे बी त्यांची वास्तुशां वास्तुशांतीची पूजा असावी असं मला वाटतंय. हे बघा सगळ्यांच्या साड्यांचे कलर किती छान आहे, मस्त दिसताय सगळ्या बायका. हे बघा छान दिसताय सगळ्या जणी, नटलेलं थटलेलं मस्त. चला आता चहाची वेळ झालेली आहे.
खुर्ची कशी काय?
हा मी घेते ना खुर्चीमध्ये, तुम्ही बसा. चांगला आहे काय चहा? छान आहे ना. बाबला अक्काचा फोन येतोय. वय झालं की कसं शारीरिक त्रास होता, काही कमी जास्त खाण्यात आलं की मग त्रास होतात. पण मग माझ्या वडिलांचं असं आहे, त्यांना थोडा जरी त्रास झाला मग ते एक वेळेचं जेवण स्किप करतात. तर सकाळी त्यांना असंच वाटलं की काहीतरी त्रास झाल्यासारखं, थोडं पोट गडबड झाल्यासारखं. तर मग मी स्वयंपाक केला होता, पण मग ते बोलले मला जेवायचं नाही. पण मग दीड एक वाजता त्यांनी भात करायला लावला. मग गरम गरम भात तूप टाकून वगैरे असं खाल्ला, पोटाला आराम पडावा म्हणून. मग आता चार साडेचार पाच वाजले. मग त्यांना म्हटलं थोडंसं जेवण करा, एखादी तरी पोळी खा. जबरदस्ती मग त्यांना भाजी पोळी दिली आता मी जेवायला. आईचा तो उपवासच आहे एकादशी. आणि आईला वाचनाचं प्रचंड वेड आहे. आईचे घरी पण सारखे पारायणं वगैरे चालू असतात. आता माझ्याकडे ज्ञानेश्वरी आणि भगवद्गीता होती. काय वाचते का ज्ञानेश्वरी वाचते का तू? ज्ञानेश्वरी वाचते. तिथे दादा थोडंसं जेवण करताय आणि आईचं चाललंय वाचन. आधी तिने भगवद्गीता वाचली आणि आता ज्ञानेश्वरी वाचते. जेवणार नाही संध्याकाळी, मग थोडी डाळ पोळी चुरून आणू का डाळी?
नाही, डाळ भात खाईल थोडा.
नाही भात तो मग आता संपला, आम्ही तेवढाच केला होता तुमच्या पुरता.
हं?
तो मग भात केला होता ना, तो तुमच्या पुरता तेवढाच केला होता. गरम गरम करून देईल मग मी तुम्हाला.
बरं नको मग, डाळ खाईल. हं?
डाळ आणि भात खा संध्याकाळी.
हं?
संध्याकाळी डाळ भात खा नुसता. हा आई तुझं भगर झिरक करून घेऊ आता का?
मला डोक्यात किराणा आलं, मला ते सर्दी ना
काय
काय ते
भाजी राहू देते इथं लागली तर.
नाही आता नाही.
त्याला, त्यामुळे बघायचे.
आईला सकाळी काय म्हणतात त्याला, राजगिऱ्याच्या पिठाचा शिरा आणि तो केला आणि त्याच्यानंतर बटाटे आणि शेंगदाणे उकडून हिरवी मिरचीची फोडणी देऊन मीठ टाकून ते बनवलं होतं. आणि आत्ता मी आईसाठी तिखट भगर बनवते. <coughs> ॲक्च्युली मी आईला सांगितलं की कशाला उपवास करते आता, नाही का, आईला ॲसिडिटीचा त्रास आहे आणि वय झाले की हे सगळे त्रास होतातच, पण आई काय ऐकत नाही, बऱ्याच वर्षापासून आहे तिचे उपवास. आणि हो, खूप सगळ्या ताईंनी, खूप सगळ्या मैत्रिणींनी आईला उलटीचा त्रास झाला त्यावेळेस खूप सगळे औषधं सांगितले, घरगुती उपाय सांगितले, मेडिसिन सजेस्ट केले, तर thank you so much. आणि हो, एका ताईंनी म्हटलं की ओटू ही लूज मोशन होते किंवा पोट खराब होतं तेव्हाची गोळी, I know, तर मी तुम्हाला सांगायला विसरली, आईला उलट्या आणि जुलाब दोन्ही पण झाले होते. आईच्या कानामध्ये बऱ्याच वर्षापासून हे कानातले होते, पण तिने आता दोन तीन महिन्यापासून ते जसे काही घाल घातली तर घालते, नाही तर पडून राहतात. तर मी त्याला थोडं सर्फच्या पाण्यात ठेवलं होतं आणि थोडीशी हळद टाकली होती आणि ब्रशने ते क्लीन केले, तर एकदम नव्यासारखे वाटतं आहे, किती छान दिसत आहे असं वाटतं नवीनच घेतले. हे बघा मस्त. आणि अनेकदा मी ही गोष्ट तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे याआधी देखील, की आई त्यांच्या घराच्या शेजारी, म्हणजे एकच भिंत आहे असं समजा, विठ्ठल मंदिराची आणि आईच्या त्यांच्या घराची. किती वर्ष केली ग आई तू तिथे पूजा? हा, सात वर्ष जवळजवळ आई तिथली पुजारी होती.
सात सहा सात वर्ष.
म्हणजे अक्षरशः एक दोन तास लागायचे ना तुला पूजा करायला?
हा, दोन तास.
दोन तास लागायचे. पण मग भाऊचं असं झाल्यापासून मग दुसऱ्यावर सोपवण्यात आलं ते काम. आणि तिथे तर ते बाहेर पडलेच नाही, तीन महिने कुठेच गेले नाही. आता इथे येऊन आज आठ दिवसात बरोबर आम्ही आलो, तर एक दिवशी फक्त त्या मला त्यांना आम्ही आग्रह करून खाली डी मार्टला घेऊन गेलो. परंतु आज आईचा उपवास आहे, एकादशी आहे, त्यात एक दोन ताई बोलल्या पण की आईला मंदिरात घेऊन जा. आईला तर मी तशी रोजच बोलवते, पण मग आईची मनस्थिती थोडी बरोबर नाही, त्यात तिची तब्येतही बरी नसते. काल तिची तब्येत बिघडली होती, तिला खूप उलट्या वगैरे, ॲसिडिटी वाढली होती. पण मग आज उपवास आहे तर ती येते. तर मी आहे अशाच अवतारात आता रोजच जाते, अशीच जाते गाईंना पोळ्या खाऊ घालायला. तर मग खालीच आहे, कारण बिल्डिंगच्या खालीच तिथेच आहे मंदिर, तुम्हाला तर माहितीच आहे सर्वांना. तर आता आम्ही दर्शनाला जात आहोत खाली मंदिरात. दादा म्हणतील अरे यांनी एवढं जोरात दरवाजा आपटला. प्रशांतजींची यायची वेळ झाली. अगं आई त्यांच्यासाठी भाजी आणावी लागेल ग, पण मग एवढं लांब नाही.
पिशवी घ्यायला लागेल ना मग.
पिशवी मिळते ना तिथे, त्यांना सांगते पैसे आहे, मोबाईलनीच देते मी.
पैसे. हा हा.
आणि इकडच्या पद्धती ना जरा वेगळ्या आहे, म्हणजे देवाला नैवेद्य दाखवता ना तेव्हा पडदे लावून घेता देवाचे, खूपदा असं होतं. तेव्हा काहीतरी चालू आहे आता पूजा.
हे आईने घातलेलं जे काय कोट म्हणता येईल याला, स्वेटर, स्वेटर तर नाहीये, हे मी दिल्लीवरून आणलंय आईसाठी, दिल्लीला गेली होती तेव्हा. चल चल ना, चल चल चल. लावण्यासाठीच ठेवलेलं आहे ते कुंकू देवाचं. हे काही हे सगळं रोज धुतलं जातं स्वच्छ मस्त.
म्हैस आहे, म्हैस आहे तुला काय सगळं पाहिजे ते म्हशी सारखीच आहे.
कुठे म्हैस? नाही नाही गायच आहे, तिघी पण गाय आहे. आणि हा हे बघ कसं बघता बघ आई तर मला सगळं ओळखता.
जर्शी गाई आहे या सगळ्या,
कसं बघताय मला?
जर्शी गाई आहे सगळ्या.
हा अगं यश का करते माहिती का, ओळखता ना मला.
हा का त्याचा जाऊ का हात लावून.
हा चला, मला वाटलंच होतं आईला मंदिरात येऊन खूप छान वाटेल. आई म्हणे इकडे नऊवारी घातलेलं कोणी दिसतच नाही. म्हटलं असतील, दिसता क्वचित, पण मग छान वाटलं आईला मंदिर खूप छान. आई म्हणे किती छान आहे मंदिर. खाली यायलाच नाही म्हणायची, आता कसं त्यांचा मूडच बरोबर नसतो त्याच्यामुळे नाहीच म्हणायची खाली यायला. पण आता आली आहे तर तिला असं वाटतंय कुठं कुठे दर्शन घेऊ आता देवाचे. ते बघा किती छान आहे ना आई मंदिर, आवडलं तुला?
हा ना मग माहिती
बघ बरं, हे जे काळ्या रंगाचा दगड आहे हा, हे पूर्ण मंदिर जे आहे ना ते काहीतरी मटेरियल आहे.
हा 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 हम्म
प्रशांतजींनी मला समजवलं होतं पण मग माझ्या नाही लक्षात राहिलं. तू आता आपण वरती गेलो का दादांना सांग म्हणा अहो खूप छान आहे.
हा
उद्या आता बघ कुठे एवढी थंडी आहे का खूप?
काही नाही.
काही नाही, उद्या आपण दादांनाही घेऊन येऊ.
हा हा सकाळी नाही उघडं राहत का?
त्या चेअरचं बघते. हा सकाळी पण उघडं राहतं ना, साडे अकरा अकराच्या नंतर येऊ शकतो ना, संध्याकाळी जास्त थंड हवा असते ना.
सकाळी येऊ ना तू अशा वेळेस. हा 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 ना
हम्म छान वाटलं आईलाही दर्शन घेऊन. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्या सर्वांचाच मूड छान होतो, कारण मंदिराचं वातावरणच तसं असतं. गाई मला बघून एकदम एक्सायटेड झाल्या, परंतु आज सकाळी मी त्यांना पोळ्या देऊन गेली आहे, त्यांना असं वाटलं रिकामी का आली, तर एक तर माझ्यावर चिडली सुद्धा. <laughs> चल जायचं आता. आम्ही चारधाम यात्रेला गेलो तेव्हा आई आली होती, पण तेव्हाही एक दिवस आधी आले, त्याच्यामुळे सोसायटीत काय खाली उतरलो नाही. आणि तिकडून आलो होतो तेव्हा तर आईची तब्येतच बिघडली होती, त्याच्यामुळे आईने सोसायटी वगैरे काय बघितलेली नाहीये. आत्ताही आम्ही दर्शनाच्या निमित्ताने खाली आलो आणि <clears throat> actually प्रशांतजींसाठी भाजी घ्यायची आहे, फ्रीजमध्ये भाजी नव्हती त्यांना बनवायला, म्हणून आता विजेतामध्ये भाजी घ्यायला चाललोय. वाटते तुला?
हो का दादा
आवडतो का? आणि अजून टमाटे बघ ना, गावठी टमाटे किती मोठे मोठे आज.
हा, घे ना, घे ना चटणी बिटणी टाकून.
अजून फ्लावर घेते आता यांच्यासाठी. हां, डांगर आहे आपल्याकडे, कढीपत्ता, कोथिंबीर पण आहे.
पाहिजे सगळं
कांद्याची पात त्यांना खूप आवडते, पण आता नको.
कोबी घ्यायची का?
कोबी पण घेऊ शकते. छान आपले गावठी टमॅटो, बरेच मोठ्या मोठ्या साईजचे टमॅटो आज भेटले. एक किलो टमाटर घेतले, भोपळाही घेतला एक. त्यानंतर फ्लावरचा कंद, बटाटे, कोबी आणि ग्रीन चिली आणि प्लस घेतलेले आहे मी हे. आईला बिचारीला थंडी वाजत होती, तिने स्कार्फ बांधून घेतला डोक्याला. <laughs> आईला माझ्यासारखीच खूप थंडीचा प्रॉब्लेम आहे, खूप थंडी वाजते तिला. आणि थंडीचेच दिवस आहे, त्यात ह्या मुली इतका वेळ लावता बिलिंग करायला, स्लो स्लो चालतं सगळं यांचं. कशी आई सोसायटी आवडली तुला?
एकदम भारी, एकदम भारी, छान छान.
छान आहे ना? झाडी वगैरे, ग्रीनरी किती मस्त, मुलांना खेळायला मोकळं वातावरण, छान आहे सगळं. मस्त वाटलं आईला सोसायटी वगैरे बघून. ॲक्च्युली रात्रीच्या फराळामध्ये मी भगरीचे धिरडं करणार होती, म्हणून ते भगर भाजली होती मी की भाजवून मग भिजवू बुवा. तर परंतु नंतर बघितलं तर मिक्सरचं ब्लेड तुटलं, म्हणून मग मी आईला म्हटले की तिखट भगर बनवते मी. तर मग तूप घेतलं, चांगल्या तुपामध्ये हिरवी मिरची आणि बटाटा कट करून टाकला. जिरं वगैरे कोणी कोणी वापरतं उपवासांच्या पदार्थांना, आम्ही नाही वापरत. चवीनुसार मीठ टाकलं आणि छान अशी हलवून घेतली. आणि भगर कच्ची असताना आहे ना मला अंदाज येत नाही, तरी पण आई मला बोलली होती की अगं ही खूप होईल शिजून. तर मी म्हटलं काही नाही, राहू दे, मला पण आवडते, मी पण खाईल. तर ती इतकी झाली की झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, पूर्ण कढईच भरून गेली. तर गरम पाणी ओतलं मी ते सगळं टाकल्यानंतर आणि झाकण ठेवून दिलं आणि वाफेवर शिजवली. इथे भगर करून करून झाली माझी. आई यातली अर्धी काय पाव पण खाणार नाही, पण मी आईला म्हटलं मला भगर आवडते तर मी पण खाईल, दादांना पण देईल थोडी गरमागरम. प्रशांतजींना फ्लावरची सुकी भाजी बनवायची. मग फ्लावर नेहमी असं बॉईल करून घेते, कारण त्याला कसं औषधाच्या फवारण्या वगैरे मारलेल्या असतात. इथे राईस बनवला आहे दादांसाठी, दाल राईस. आणि इथे प्रशांतजींसाठी ही फ्लावरची भाजी बनवली बनवली आहे मी. इथे मी आईला भगरीबरोबर दही दिलं फ्रेश बनवलेलं. आणि हो, आईचा त्रास कमी झाला आहे, कमी म्हणजे कंप्लीट बंदच झाला, तेव्हाच झाला फक्त. आणि मी देखील जेवणासाठी म्हणून भगर आणि दही घेतलं, जे की खूप छान लागलं एकत्र. जेवता का दादा आता?
हा.
जेवण करता का जेवण?
नाही नाही, जेवण आत्ताच नाही करायचं.
का बरं?
दोन तास तास झाला तेव्हा जेवलो ना.
<laughs> नाही, तुम्ही सकाळचं जेवण केलं नाही. सकाळी फक्त तुम्ही तूप भात खाल्ला एक वाजता, पाच वाजता तुम्ही दोडक्याची भाजी पोळी खाल्ली.
हा. दोडक्याची भाजी खाली.
आम गरम भात केलाय, डाळ भात खा.
हा खाऊ थोडा जरा थांबून घ्या.
थोड्या वेळाने खाल का?
हा
बर. ते काय होतं तुम्हाला गरम होतं, गरम होतच का तुम्हाला अजूनही?
हो गरम. आता काश्मीरला लय बरं पडलाय, आज टी व्हीवर पाहिला.
तुम्ही बघितल्या का बातम्या?
हा आता पाहिलं, लय बरं पडले.
तुम्ही मिलिटरीमध्ये असताना तुम्ही तुम्ही मिलिटरीमध्ये असताना काश्मीरला राहिले का?
आता दोन चार दिवसात पाहतो वळा सुटा. हा
मिलिटरीमध्ये असताना काश्मीरला राहिले तुम्ही?
सात वर्ष.
सात वर्ष?
हो, गोड सर्टिफिकेट आहे माझ्याकडं.
गोल्ड सर्टिफिकेट आहे.
हा वरून तिडून दोनदा दोनदा माणसाची मौत केली.
अच्छा. मौत केली?
मालेगावचा बारकू देवरे म्हणून होता, मेवणं गावचा, त्याच्या गावाचं नाव काय मेवणं.
गावाचं नाव मेवणं.
हा तिथला मेवणं तो बारकू देवरे त्याचं नाव.
त्या माणसाच त्या बारकू देवरे.
आणि एक सातारचा होता Y B Chavan, captain Y B Chavan.
Y B सातारचा captain Y B Chavan.
हो हो त्याचं सामान घेऊन गेलो होतो
त्यांना को त्यांना कुणी मारलं?
पाकिस्तानवाल्यांनी.
अच्छा, तुमचे आपले दोन सैनिक गेले, शहीद झाले.
हा हा नाही बारकू देवरे कवळीने मेला, त्याला कवळ झाली.
कावीळ झाली होती का?
हा मग तो श्रीनगरच्या हॉस्पिटलमध्ये होता, मग त्याची मग तिथेच केली आम्ही.
अच्छा. अंत्यविधी तिथे केला.
हा हा तिथेच केला.
अच्छा.
आणि मग त्याचं सामान घेऊन जायला मीच नाशिक जिल्ह्यातला, म्हणजे त्याचा भाऊच सक्का.
कुठे घेऊन गेले सामान?
आम्ही नाशिक जिल्ह्यातले दोघं जण होतो.
अच्छा, तुम्ही एका जिल्ह्यातले होते म्हणून मग त्याचं सामान घेऊन जायची ड्युटी तुमच्यावर सोपवली.
हो हो हो
त्या गावाला घेऊन गेले तुम्ही त्याचं सामान?
त्याच्या घरी मेवण्याला.
मावशा.
हा मेवणं.
मग तुम्ही गेल्यानंतर त्यांच्या घरच्यांना कळलं का ते?
त्यांच्या घरच्यांना कळवलं, सामान असं ठेवलं, त्याचा फोटो असा असा त्याला नमस्कार केला.
हा.
म्हणलं भाऊ हे तुमचं सामान घ्या, आता मी चालू.
ते घरचे खूप रडले असतील ना?
लय वेळ. आणि त्याचं लगीन ठरलं होतं, बायको नवरी झाली, ती पोरे आली होती तिथं.
अच्छा, लग लग्न नव्हतं झालं का? हो का?
हा वरून एवढं असताना सुद्धा त्यांनी मला आंबाराचं जेवण केलं.
बाब. हा.
म्हणलं मी जेवणार नाही बुवा.
म्हणजे मुलाचं असं कळलं तरी त्यांनी आंबारसचं जेवण केलं, आंबारसचं जेवण बनवलं.
हा हा आंबाराचं जेवण केलं. मला म्हणे आता तुम्ही एवढं लांबून आले म्हणे, आमचं तर गेलं, पण तुम्हीच आमच्या बारको तुम्ही.
हा, म्हणजे काही लोकांना असं बुवा देशासाठी शहीद झाला बुवा मुलगा आमचा, असं काही लोक दुःख नाही करत ना.
हा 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 आणि मग ते म्हणे बुवा बारको तर गेलात, पण आता तुम्ही आले तर तुम्ही आंबारस करा, आंबारसाचा सीजन. म्हणलं मी खाणार नाही. आणि त्याच्या फोटोला नमस्कार केला आणि निघून आलो.
अच्छा. हो का? निघून आले का मग?
हा हा
अच्छा. म्हणजे तुम्ही काश्मीरला सात वर्ष राहिले.
सात वर्ष कंटिन्यू.
तेव्हा खूप थंडी असायची का मग? बर्फ वगैरे?
हा मग लय बरं, आता लय बरं पडलं.
बर्फ पडत असेल ना तेव्हाही?
आज लय पाहिलं मी टी व्हीवर.
हा, तुम्हाला बातम्या बघायला आवडता ना?
हा हा बात.
हम्म. त्या प्रतीकच्या पप्पांनाही बातम्या बघायला आवडतात.
हा
सारखे बात प्रतीकचे पप्पा घरात आले का बातम्याच बघता.
हा हा बातम्या मला बातमीशिवाय मी काहीच पाहत नाही.
हा.
आता हे आपला लाईट येते, काय
दादा आईबद्दल बोलताय, बिचारी आई कीर्तन प्रवचन बघत राहते म्हणून त्यांनी ते टाळ ठोकायची ऍक्टिंग केली. ते बघा कशी बिचारीकडून रिमोटचे बटनही दाबले जात नाही, तिला कीर्तन प्रवचन ऐकायचं असतं. काय लावायचं आहे आई? थांब मी लावून देते, थांब.
जा बर, पोरायचा अभ्यास घ्या बरोबर. हा, अभ्यास घेते का नाही पोरायचा? बर बर.
करता करता म्हणता करता करता पोर अभ्यास असं.
हा काय तरी करता काय एवढं सोन्यासारखी पोरी जाऊन बसली.
हम्म जाऊन जा.
बाबा.
कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं तर एक दोन मैत्रिणींनी चांगल्याच भावनेने म्हटलं की हे रडताना शूट नको घेऊ, परंतु काय मला तर काहीच समजत नाही. आत्ता माझे वडील ना माझ्या भाऊजाईशी बोलले व्हिडिओ कॉलवर आणि तुम्ही जर ऐकलं असेल वडील असं म्हटले, सोन्यासारखी पोर विधवा होऊन बसली. तुम्हाला सगळ्यांनाही माझ्या भाऊजाईला बघितलंच असेल, ज्योती, जे की दिसायला खूप छान आहे. आपल्या मराठीमध्ये म्हण आहे, गोरी बाईन दैव नाही. खूप गोरी गोरी पान, घारे डोळे. तिच्याशी व्हिडिओ कॉलवर बोलल्यानंतर तिला बघून दादांना खूप रडायला आलं. तर किती काही म्हटलं तरी काय दुःखच एवढं मोठं आहे. आणि माझ्या आईवडिलांनी येऊन आठ नऊ दिवस झाले आणि दिवसातनं ते सात आठ वेळेस रडतात. म्हणजे आठ नऊ दिवसात ते किती वेळेस रडले असेल तुम्ही विचार करा. पण मी फक्त एकदाच तुमच्याबरोबर शेअर केलं, ते पण हे दाखवण्यासाठी की भगवंताने आम्हाला सगळ्यांनाच किती मोठं दुःख दिलं आहे. माझ्या आईवडिलांना ह्या वयामध्ये किती मोठं दुःख दिलं आहे, जे की सारखे रडत राहता, सारखे रडत राहता. आणि त्यांना रडत आणि बघून मला देखील रडायला येतं. पण मी त्यांना असंच समजून सांगते की तुम्ही रडू नका, तुम्ही जास्त जा जेवढं जास्त रडाल तेवढं त्याच्या आत्म्याला त्रास होईल. त्यांनी रडू नये म्हणून मी असंच त्यांना समजून सांगत असते. पण शेवटी त्यांच्या पोटाचा पोटगोळा होता. मी काही सांगितलं आणि काही शास्त्र सांगत असेल पण त्यांना रडायला येतं आणि ते रडत असतात आणि मी त्यांना समजून सांगत असते. मला देखील जावई आल्यानंतर त्यांनी जरा महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल सासऱ्यांशी गप्पा विचारपूस केली आणि टी व्ही पुढे बसले. आणि मॉम डॅड इथे बसून जे आईचं झालंय फराळ, दादा.